मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आमचं हॉटेल अपग्रेड करू आणि कसं करायला ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे पा इकडे, हे पा, इथं नाही काय मोठी बंगडी लागणार आहे. इथं हा स्लॅब बनवून घेतलाय आणि याच्या मागं इथं मून लागणार आहे. ते मला माहित नाही कसं करणार आहे, पण इथं लागणार आहे. हे बा, इथं माप घेऊन घेतलाय, इथं खेळा लावला आणि इथं दोरीनं माप घेऊन घेतलाय. तर हे बा, तुम्हाला आमचं हॉटेल नाही काय अपग्रेड होऊ राहिलं, खूप जास्त अपग्रेड होऊ राहिलं. आणि तिथं नाही काय आमचं नाही काय ते किचन आहे ना, ते पुरं खुल्लं राहणार आहे. हे बा, हे जे भिंत आहे अजून वरती जाणार आहे, अजून वरचं पण पुरं पॅक राहणार आहे भिंतीनं. तर आता आम्ही ते मून आहे ना तिकडे, ते तिकडे हे तिकडे सुरू आहे, त्याच्यासाठी आम्ही दिवसाला स्टाईल आणायला चाललो. आणि हे जे दिसू राहिलं ना तुम्हाला, हे पण अपग्रेड होणार, पुरं हॉटेलच अपग्रेड होणार आहे आमचं, चांगलं दिसलं पाहिजे म्हणून. आणि त्याच्यासाठी आम्ही आता स्टाईल आणायला चालू. चला दिवसाला आपण स्टाईल आणायला चालू आता. मित्रांनो, तुम्हाला माझ्या हॉटेलचा ऍड्रेस द्यायच्या पहिले तुम्ही नाही काय सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बा, याचं बॅनर आहे. हे बा, पावभाजी, डोसा आणि व्हेज थाली, काय इडली सांबार, मसाला पाव. हे बा, हे जे 3 आयटम आहे हे कट झालेले आहे. हे म्हणजे भेटत नाही आमच्या इकडे, पहिले भेटत होते पण आता भेटत नाही. याचं खूप म्हणजे खूप सामान लागतं ना याला, म्हणून नाही. पास्ता आणि मॅगी. आणि आम्ही तुम्हाला मेनू पण दाखवू काय काय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या हॉटेलचा आता ऍड्रेस दाखवतोय. बा, गुरुकुंज मोझरी इथे अमरावतीच्या इकडून असं यायचं आणि इथं ग्रामपंचायत दिसते तुम्हाला, त्याच्या अपोजिट साईडला त्याच्या मोठी ग्रामपंचायत आहे ना, त्याच्या अपोजिट साईडला आमचं हॉटेल दिसल. तुम्हाला नाव दाखवतो कसं. हे बा, Shri Vishw, इथं मोबाईल नंबर दिला. आणि आमचं हॉटेल प्युअर व्हेज आहे, आमच्या इकडे नॉनव्हेज भेटतच नाही. इथं हे बॅनर जसं तुम्हाला दिसलं तसं इकडे येऊन जाता. आणि आमचं हॉटेल 6 वाजताच खुलते, 6 वाजताच्या नंतर संध्याकाळी. तर चला आता आपण स्टाईल आणायला जाऊ. तर मित्रांनो, त्या दिवशी काय झालं, विष्णूने काय खूप सायकल चालवत होता, खूप सायकल चालवत होता. हा, आणि मग काय झालं, आजीने त्याला कल्ला पण केला, आजीनं म्हटलं पण त्याला की बा विशू घरी बा, आता झालं सायकल फिरवणं. तो एवढा वेळचा फिरवायला होता की काय सांगू तुम्हाला, एवढं फिरवलं एवढं फिरवलं त्यानं सायकल की त्याला आता तापच आला डायरेक्ट. आम्ही हे बा, आम्ही नाही काय स्टाईल घ्यायला गेलो असतो, पण तिकडे आम्हाला स्टाईल आवडली नव्हती आणि तिकडे आवडली नव्हती म्हणून आम्ही मग अमरावती चाललो होतो, पण विशूला बरं नव्हतं आणि टाइम पण होता म्हणून आम्ही गेलो नाही. तर आता विशू त्या बरा होईल ना, ते आता आपल्या सायकल चालवून दाखवून है ना, मस्त ब्लॉग करू मग आपण है ना.
तर मित्रांनो, मी माहिती काय, मी खूप सायकल चालवली, खूप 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 खाल्लो पण खूप. अजून माहिती काय, मी जोरात सायकल चालवली, उतरलो डायरेक्ट, सायकल समोर गेली, अजून मग घरातच घुसली डायरेक्ट. <laughs> एवढा हसा आला की
मग तुला ताप कधी आला?
ऊन होते ना,
उन्हीच सायकल चालली का तू?
नाही ना, ऊनच नाही, ऊनच नाही.
मग ताप कसं काय आला?
ते असताना का तिनं मारलं होतं
काय
असताना.
तुला एकदा पाडलं होतं तिला?
आ
पाडलं होतं ना?
हा,
कसं?
तिने काय वाटलं काहीतरी आहे बा, तिनं पाय झटकला, ते पडली नाही, मीच पडलो.
तर मित्रांनो आम्ही टाइम भेटल्यावर आम्ही अमरावतीला जाऊ स्टाईल घ्यायला तिकडून, आणि तिथं जे काम होऊन राहिलं ना तिकडून स्टाईल लावू.
तर मित्रांनो, मी बराबर झाला, आपण रेस लावून
सायकल चालवून दाखव.
सायकल चालवून दाखवतो. अजून चला,
ते टायर काढले ते सांगितलं का तू?
टायर काढले सायकलचे. इथं इथं काय झालं, इथं अजून इथं नाही, दोघंही टायर सायकल काढून घेतले.
हम्म.
मी चालवू नाही शिकलो एका दिवसात. हा शाळा शिकवले.
हम्म.
तर मित्रांनो तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मग विशू जेव्हा बरा होईल ना तेव्हा तो सायकल चालवल आणि त्यांना सायकल चालवणार. मग आम्ही इथं तर काही भेटलंच नाही दिवसाला स्टाईल जे पाहिजे होतं ते, मग आम्ही अमरावतीला जाऊ तिकडे दूर.
विशूला घेऊन.
तर मित्रांनो, मी बराबर, तुम्ही सबस्क्राईब करा, मी बराबर होऊन जाईल. मग आपण रेस लावू. मग पाहू की कोण कोण जिंकते.
हे बा, काय झालं, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की आम्ही दोघं रेस लावली होती ना, तेव्हा विशू चार टायरावर चालत होता. आता तो नाही काय शिकला दोन टायरावर चालवणं, तर ते पण दाखवू तुम्हाला. आणि फोर व्हीलरनं अमरावती पण जाऊ.
तर मित्रांनो, मी खूप सायकल चालवली, खूप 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 खूप. सांगू काय, मी 2 वेळा चालवलं तर 2 वेळा खेळलोय. अजून मग एवढा ताप आला, एवढा ताप आला की रात्री झोपलोय नाही, मम्मी झोपली नाही, कोणीच नाही झोपलं. मित्रांनो, मी दादापेक्षा खूप फास्ट चालू शकतो, खूप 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 खूप. विली मारू शकतो अशी सोबत मागचा डायका अशी रूम ब्रेक लावतो ना. तर मित्रांनो,
तर मित्रांनो, विशूच्या बरा होईल, विशू बरं झालं पाहिजे म्हणून तुम्ही नाही काय लाईक करा आणि सबस्क्राईब करा, मग विशू बरा होईल. विशू चांगला आहे.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या वेळेला. Thank you. Namaste.